नमस्कार, kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडलेल्या बटाट्यापासून रस्सा भाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. हे तीन मी बटाटे घेतलेले आहेत आणि त्यातला एक बटाटा मी कुस्करून घेणार आहे. कुस्करल्यामुळे ती भाजी दाट होते, तिला घट्टपणा येतो, त्यामुळे एक कुस्करून घेते आणि जे दोन आहेत बटाटे त्यांच्या मी फोडी करून घेणार आहे. अशा पद्धतीच्या फोडी करून घेणार आहे. बटाट्याची आपली पिवळी भाजी असते ना, त्याच्या जेवढ्या फोडी असतात त्याचप्रमाणे आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. ही भाजी पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूपच छान लागते, कधी करून पहा. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता सगळ्या फोडी करून झालेल्या आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवून तेल टाकायचं. तेल मी दीड पळी टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. ते छान तडतडली की आपल्याला पाच सहा लसूणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. मी त्या टेचून घेतलेल्या आहेत, तुम्ही पेस्ट टाकली तरी चालेल. लसणीचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी त्याच्यात एक मोठा कांदा चिरून टाकणार आहे, बारीक चिरून. हे पहा, बारीक चिरून एक कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांदा आपण परतवताना सुरुवातीला आपल्या नाकाला झोंबतो बघा, थोडासा उग्र असा वास येतो. हळूहळू कांदा छान परतला गेला की त्याच्यात गोड वास येतो, तेव्हा समजायचं की आपला कांदा कच्चा राहिलेला नाही, व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्याच्यात मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे. तो व्यवस्थित एकत्र केला कांद्याबरोबर की आपल्याला हे सगळे मसाले टाकायचे. हा मसाला आहे, हळद आहे, ही मिरची पावडर, नंतर गरम मसाला आणि मीठ, हे सगळं आता एकत्र करून टाकायचं आहे. माझ्या मसाल्यामध्ये धणे भरपूर असतात, त्यामुळे धणे पावडर वगैरे मी असं वेगळं टाकत नाही, त्याच्यातच मिक्स असतं. त्यानंतर हे सगळं एकजीव होईपर्यंत परतायचं. कांदा आणि टोमॅटो एकजीव झालेले आहेत आता. आता ह्याच्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत. ह्या बटाट्याच्या फोडींना पूर्ण मसाला लागला पाहिजे, सगळ्या बाजूनी व्यवस्थित मसाला लागला पाहिजे.
त्यामुळे आपण व्यवस्थित तो परतून घ्यायचा. पण आणि एका बाजूला गॅसवर मी गरम पाणी करत ठेवलेलं आहे. आता ते गरम पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये ओतायचं आहे. किती ओतायचं तर भाजीच्या काठोकाठ ओतायचं. एकतर भाजी ही शिजलेलीच असते, म्हणजे उकडलेलीच असते, पण ती रस्सा भाजी करताना त्याच्यात म्हणून गरम पाणी ओतायचं आणि झाकून ठेवायची. किती वेळ झाकून ठेवायची तर तीन ते चार मिनिट झाकून ठेवायची. आणि ही आपली आता भाजी पूर्ण तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही एकदा करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये कळवा. आणि ह्याच्यामध्ये नंतर वरून कोथिंबीर टाकायची. ही भाजी तशी अजून थोडीशी सुकल्यानंतर दाट होणार, घट्ट होणार. बघा अशा प्रकारे ही भाजी झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.